दूध पावडर आहे ही त्यामध्ये थोडी टाकली तर अडीचशे मिली दुधाचं एक लिटर दूध होतंय. हे बघा, हे बघा, म्हणजे हे दहा रुपयाचं ओतलं केमिकल. आता हे पाणी आहे,
एक लिटर पाणी.
एक लिटर पाणी टाकायचं आहे ह्यात. हे बघा, ते नंतर तुम्ही चेक करा, हा विषय राजकारणाचा नाही. हा हे गंभीर बाब आहे, हे ते माप काढा त्यातलं. हो का,
हा एक प्रकार झाला. आणखी असा
हा एक प्रकार झाला. आता लोक आमच्यावरती टीका पण करतील, हे कशाला तुम्ही सांगितलं, मग आमच्या दुधाचं असं. अरे पण लोक मरायला लागली ना. ते महाराष्ट्रामध्ये खरं तर ही मांडण्याची आम्हाला गरज का वाटली, आमचा शेतकरी रात्रंदिवस जनावरांच्या पाठीमागं राबतो, शेतीमध्ये कष्ट करतो, तो चारा जनावराला घालतो आणि तिथून दूध उत्पादन करतो. अख्खं कुटुंब कष्ट करत असतं, परंतु त्याच्या दुधाला भाव मिळत नाही. दुधाला भाव का मिळत नाही तर मोठ्या प्रमाणामध्ये भेसळ होतीये. आता आम्ही दोन प्रकारची भेसळ तुम्हाला दाखवायला आणलेली आहे. एक आहे केमिकल, केमिकल टाकलं, ही दूध पावडर आहे, ही त्यामध्ये थोडी टाकली तर अडीचशे मिली दुधाचं एक लिटर दूध होतंय. दुसरा प्रकार आहे थोडं केमिकल टाकायचं आणि ही पावडर टाकायची, गाईचं दूध म्हशीचं म्हणून विकलं जातं. आणि तिसरा प्रकार आहे, आता ही मी नावं सगळी सांगत नाहीत आणि सगळी भेसळ परत ज्याला माहित नाही ते पण करतील, म्हणून हे तुम्हाला सगळं माहित आहे.
मागे गेला मगासून बोलते ऐकत नाही. आमची काय बूम जाऊ शकत
हे वरचं टोपण कुठं आहे? हे बघा,
अरे बूम काढायला तिकडून यार.
किती बस का, हे दूध आहे,
हा अडीचशे. जरा जरा हे पा पाणी घे.
हे केमिकल आहे. आता आता आणता येत नाही म्हणून आम्ही ते बाटलीत घालून आणलंय. हे बघा, म्हणजे हे दहा रुपयाचं ओतलं केमिकल,
दोन रुपये
हे दहा रुपयाचं बघा, दोन रुपयाचं हे काय रे, नाही इकडं हे दुसऱ्या प्रकारात आहे. आणि थोडी पावडर, हा पाणी टाका.
आता हे तेल ह्याच्यामध्ये होतंय, पण ते दुधात दाखवत नाही.
ए मागची माग जरा इकडे ह्या बाजूला या, शिवानंद या बाजूला.
तेल होतंय त्याच्यात दुधात दाखवत नाही.
हा आता हे बघा, हे तेलाचा थर आलाय वर. हा आता हे मिक्स केलं,
हे लाव, हे लाव.
चल तुला.
अरे दिसतोय ना तुम्हाला, मग दिसू दे ना, काय प्रॉब्लेम आहे? सगळ्यांना दिसणार आहे, येऊ दे ना, काय अडचण आहे? प्रॉब्लेम काय? मागे पुढे येऊ दे ना भावा, सबको मिलेगा.
आता पाणी भरायचं. आता हे मिश्रण तयार झालं. आता हे आता हे पाणी आहे,
एक लिटर पाणी.
एक लिटर पाणी टाकायचं आहे ह्यात. आता इथं जरा साधन सामुग्री कमी आहे ना प्रोटेक्शनमुळं. हा
कळलंय भावा, तुझा बूम माझ्या हातात सुरक्षित आहे.
नाही नाही आणि होतंय.
एक लिटर.
आणि ह्याचं सगळं ही केमिकल मिळतंय इस्लामपुरात.
वा,
इस्लामपूर.
हा नाही नाही मला ते मला म्हणायचं नाही, तिथनं आणलंय आम्ही.
तुमचा बूम खाली घ्या, तुमचाच बूम वर आहे, तुमचाच बूम वर आहे, तुमचाच बूम खाली घ्या.
फिरवा
सगळ्यांचा आवाज वरती घ्या. इथे घे माझा बूम, असा उंच होतो.
अरे असू दे ना, काय देतो की ऑर्डर
जरा थांबा.
मागे नको ना करू, डाऊन असा कर ना.
देतोय.
हे बघा, ते नंतर तुम्ही चेक करा. हा विषय राजकारणाचा नाही, हा अतिशय गंभीर विषय आहे. लोकांच्या जीवनाशी सगळी लोक खेळतायत. हे पावडर टाकले का एस एन एफ वाढतोय आणि हे केमिकल कुठल्याही टेस्टमध्ये त्यांना सापडत नाही. आणि एकदा फिरवा.
इथे
हो, हाताला लागतंय म्हणून पकडतो. ए आवा, कशाला घाबरतो?
आता हे तिप्पट तयार झालं, तिप्पट चौपट म्हणजे एक रुपयाची वस्तू चार रुपयाची झाली. एका टँकरचे तीन टँकर करतात हे. किती? एका टँकरचे तीन टँकर कर. बघा वास घेऊन बघा तुम्ही, फेस कसा आलाय बघायला.
फेस आला एकदम.
म्हणजे आता म्हशीच्या कासमनं धार काढल्यासारखं दूध आहे ते. हे बघा ना
अशी किती साधारणतः दूध भेसळ होते, तुमचा असा अंदाज आहे किंवा आरोप आहे?
भाऊ, सांगा.
महाराष्ट्रामध्ये या पोडियमवर येऊन बोलूया.
अरे आणि दुसरा प्रकार आहे की हा, हे गंभीर बाबा हे ते माप काढा त्यातलं.
अरे ते माप काढ ना.
हो का,
हा एक प्रकार झाला, आणखी असा अजून दुसरा कुठला प्रकार आहे?
हा एक प्रकार झाला. आता दुसरा प्रकार आहे बघा.
पाणी लागेल
हे दूध दोनशे मिली. आता हे अंदाजे आम्ही टाकतोय. हो का, हे तेल आहे. तुम्ही जे दूध खाता त्यात हे रोज असतंय.
आता हे तुम्ही काय तेल मिक्स करताय, खाद्य तेल आहे.
हे फॅटसाठी आहे.
ते हे होत दूध वर
चला हे जरा, आता हे तेल आहे. हे बघा, ह्याचा कलर तसाच राहावा म्हणून हा चुना आहे. तुम्ही तंबाखू पण खात नाही पण रोज दुधात चुना खाताय.
त्याच्यातून दहा लिटर तयार.
ह्याचं दहा लिटर होतं बरं का, एका लिटरचं दहा लिटर होतं. आता ह्याचं नाव तुम्हाला मी सांगत नाही, गावाकडची लोक परत प्रयोग करतील, शेतकरी यात करत नाही प्रयोग, पण ह्याला दुधासारखाच वास यावा, दुसरा कुठला वास येऊ नये म्हणून हे वापरतात. नाही नाही कशाला सांगताय हे तुम्ही कशासाठी वापरता माहीत आहे.
पदार्थाचं नाव सांगा.
चुनाच आहे त्याला कलर. दूध दूध होतं जास्त.
नाही, दूध ओतली.
चुनाच आहे. होतं की सगळं.
हा
तो बसला नाही भांडा तुमचा. ते तेल कोणाच्या तरी हातात द्या, पाटच्यांच्या हातात द्या कोणाच्या.
बसेल, करा मिक्स करा.
सेम दुधाचा वास आला हो,
तसंच होतंय हो हे.
दुधाचा वास आला लगेच.
एकदम हे प्युअर दूध म्हशीचं.
युरिया टाकतेत आणि काय काय बरेच प्रकार आहेत.
त्यात पाणी
पाणी परत टाका.
पण लाव ना, मग सोड विषय.
पावडर पण टाका. हे बघा, एस एन एफ साठी ही दुधाचीच पावडर आहे ओरिजिनल.
आवाज जातोय बोला, मोठ्याने कशाला बोलतोय?
हॅलो, आलो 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 खाली खाली आलो आलो गेटवर पाच मिनिटं पा विदिन पाच मिनिट फाय मिनिट.
पाणी टाका आता सगळं. त्यांना दूध प्यायला देतो, थांबा.
हां,
पाणी अजून पाहिजे.
नाही पाहिजे पण आता पाणी शॉर्टेज आहे. याचं दहा लिटर, एकाच दहा लिटर तयार होतं याचं.
तिथे बॉटल आहे बाजूला,
हे कसलं दूध?
नाही ते केमिकल आहे,
केमिकल आहे.
हे म्हशीचं दूध आहे ना?
ते केमिकल आहे.
नाही, हे म्हशीचं दूध.
आणि ते केमिकल असं आहे, पत्र्याच्या ह्याच्यात जर आत ठेवलं तर सकाळपर्यंत गंजतं. ते पूर्ण लाकडाच्या पॅकेजमध्ये ठेवावं लागतं, इतकं डेंजर आहे.
केमिकल केमिकल टाकल्यासारखं.
ते शरीराचं काय करत आहे
पण हे हे सुट्ट्या दुधाच्या बाबतीमध्ये होत आहे की पिशवी बंद दुधात सुद्धा होत आहे?
मुंबईमध्ये तुम्ही सगळे राहताय, मुंबईमध्ये जे गोटे तिथं जावं, तुम्हाला आत जाऊ दिलं जात नाही का?
या म्हशीचं दूध.
जे म्हशीचे गोटे आहेत मुंबईमध्ये, तिथं मी माहिती घेतली, तुम्हाला आत जाऊ दिलं जात नाही, ते बाहेर आणून दूध देतात. आणि किती बी गिरायक आलं तर तिथं दूध निघतंयच. कसं काय? हे सगळे असे प्रकार आहेत. शेतकऱ्यांच्या दुधाला दर मिळाला पाहिजे म्हणून ही भेसळ थांबली पाहिजे. आता लोक आमच्यावरती टीका पण करतील, हे कशाला तुम्ही सांगितलं, मग आमच्या दुधाचं असं. अरे पण लोक मरायला लागली ना. मुंबईमध्ये राहणारी लोक रात्रंदिवस कष्ट करतात, पुण्यात राहणारी, नागपूरला राहणारी, जे रात्रंदिवस मेहनत घेऊन बारक्या बारक्या बाळांना दूध घेऊन पाजतात, घरातल्या सगळ्यांसाठी दूध घेतात, त्यांनी कॅन्सर कशामुळे वाढला ह्या सगळा, हे रोग कशामुळे वाढलेत? हे सगळे केमिकल जे आपण कधीच घेऊ शकत नाही असे केमिकल दुधात मिसळले जात आहेत.
बघा तुम्ही
सरकारकडे आमची विनंती हीच आहे की तात्काळ या विषयावरती काहीतरी ठोस धोरण घ्या. आमच्या शेतातला राबणारा शेतकरी त्याला दर मिळत नाही आणि इकडं जो कष्ट करून दूध घेतोय त्याला चांगल्या प्रतीचं दूध मिळत नाही. म्हणजे दोन्ही अडचणीत आहेत आणि मधली लोक हे सगळे गब्बर व्हायला लागलेत. एका टँकरचे तीन टँकर म्हणजे पैसे झाले किती बघा ना. एका दिवसात काय करायचं आहे, टँकर लाव, एक एक टँकर असं लावायचं, दोन टँकर दोन्ही लावायचं, इकडं अर्धा अर्ध करायचं, पाणी वतायचं, केमिकल वतायचं, पावडर टाकायची, झालं. दूध येता जाता. चला
राज्यामध्ये म्हैशीचं दूध ऐंशी ते नव्वद लाख लिटर तयार होतं. गाईचं दूध सर्वसाधारणपणे एक कोटी पंचवीस लाखापर्यंत तयार होतं.
एक लाख सत्तर, एक कोटी सत्तर
आणि राज्याचं पॅकिंग जर दुधाचं बघितलं तर ते सत्तर लाखाच्या आसपास आहे. तीस ते चाळीस लाख दूध हे बाय प्रॉडक्टसाठी वापरलं जातं. राहिलेलं दूध जवळजवळ चाळीस लाख लिटर हे दूध पावडरीसाठी जातं.
केमिकल
काही बाहेरच्या राज्यातले सुद्धा ब्रँड आपल्या राज्यामध्ये येत आहेत. परंतु एका बाजूला शेतकऱ्याला दुधाचा धंदा परवडत नाही, याचं कारण की भेसळीचं दूध मोठ्या प्रमाणामध्ये स्वस्त दरामध्ये बाजारामध्ये विक्रेत्यांच्याकडे येत असतं. त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये भेसळीच्या दुधावरती कमिशन मिळत असतं आणि एका बाजूला शेतकऱ्यालाही लुटायचा, ग्राहकालाही लुटायचा आणि आमच्या आरोग्याशी खेळायचं, असं या दूध माफियांचं या राज्यामध्ये चाललेलं आहे. आणि म्हणून अशा दूध माफियांना कडक शिक्षा झाली पाहिजे. अजामीनपात्र खऱ्या अर्थानं यांना जन्मठेपपर्यंत शिक्षा झाली पाहिजे, कारण तरच दुधाळ जनावरं वाचतील, गावगाड्यातला शेतकरी वाचेल आणि आमच्या लहान लेकरा बाळांचं आरोग्य धोक्यात येणार नाही. धन्यवाद.
पण सदाभाऊ, तुम्ही स्वतः सत्तेतले आमदार आहात दोघेही आणि मुख्यमंत्री तुमच्याच पक्षाचे आहेत. प्रश्न प्रमुख हाच आहे की अशा प्रकारे जे दूध भेसळ होत आहे त्यामुळे भेसळीच्या कायद्यामध्ये बदल करायला हवा का, मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा का, ही मागणी तुम्ही मुख्यमंत्र्यांकडे करणार आहात?
शंभर टक्के.
शंभर टक्के भेसळीचा कायदा कडक केला पाहिजे. भेसळ होता कामा नये. त्या तिकडं तपासणी करणारे जे फूड ड्रगचे जे लोक आहेत त्याची संख्या वाढवली पाहिजे. ही मागणी आम्ही दोघं लावून धरू, कारण आम्ही गावगाड्यातली शेतकऱ्याची पोरं आहोत. कारण गावगाडा टिकला तरच देश टिकणार आहे आणि देशातली लेकरं बाळं यांना जर पोषक दूध मिळालं तरच ते त्यांचं भवितव्य पुढं घडणार आहे. या भावनेतून आम्ही या ठिकाणी हा प्रयोग दाखवला महाराष्ट्राला की कशा पद्धतीनं भेसळ माफिया या राज्यामध्ये कार्यरत आहे.
गोपीचंदजी, गोपीचंदजी तुम्ही एक आरोप केला, तुम्ही एक आरोप केला की ज्या ज्या गायींच्या आणि म्हशींच्या गोट्यांमध्ये सुट्ट दूध विक्री होत आहे,
हे देखडान हे बघा दूध कसं आहे बघा, फेस म्हशीच्या कासात आता काढल्यासारखं आहे बघा, तुमच्या समोरच तयार केलंय दूध हे.
तुम्ही गोपीचंदजी तुम्ही जे हे आता सांगताय की गायींचे जे सुट्ट दूध विकलं जातं असे अनेक गोटे मुंबईत सुद्धा आहेत, अशा ठिकाणी आता तपासणी होणार आहे का?
काय डाऊट वाटतोय का तुम्हाला? आणि एकदा
तुम्ही एफ डी ए कडे मागणी करणार आहात का?
थांबा थांबा थांबा, हे बघा
गोपीचंदजी, तुम्ही एफ डी ए कडे यासाठी आता पाठपुरावा करणार आहात का?
आणि ह्याचे फॅट आणि एस एन एफ सेम लागतोय बरं का. म्हणजे आता आम्ही मशीनात येऊन घेऊ शकलो नाही.
फॅट पण सेम बसते.
Same fat S N F पण तसाच म्हैशीच्या दुधाचा. गाईचं म्हैस करणे, पाण्याचं दूध करणे, केमिकल टाकून दूध करणे आणि वेगवेगळं तेल असेल, बाकीचे जे मटेरियल तुम्हाला दाखवलं ते युरिया सुद्धा टाकतात. युरिया आम्ही शेताला टाकतो, युरिया तो ह्या दुधात बे भेसळ केली जाते, त्याचं प्रमाण आहे.
हे इस्लामपुरामध्ये जिथं मिळतं, जिथं हे काय कारखाने आहेत, तर ते अजूनही सुरूच आहे का राजू?
हे आम्हाला इस्लामपूरमध्ये मिळालंय. तिथं मोठी एक दूध डेअरी आहे मोठ्या पुढाऱ्याची. राजकारण म्हणून मी बोलत नाही, इकडं दिखावे खूप वेगळे आहेत, दिसायला एकदम भारी. आम्ही राज अरे तुम्ही काय करताय? हे दूध संघवाले, शेतकरी दुधात भेसळ करत नाही. कधी तर तांब्यावर पाणी टाकत असेल एवढंच, ते सुद्धा तिथं लगेच मशीनवरती दिसतं, तो भेसळ करत नाही. हे डेअरीवाले एवढ्या मोठ्या प्रमाणात भेसळ करतायत आणि गब्बर झालेले आहेत आणि त्यामुळं ह्यांना पहिलं सगळ्यांना जेलमध्ये टाकलं पाहिजे, कारण हे शेतकऱ्यांशी खेळतायत आणि ग्राहकांशी खेळतायत. आणि म्हणून राज्याचे मुख्यमंत्री महोदय यांच्याकडे आम्ही मागणी करणार आहोत, भेसळीच्या बाबतीतला कडकमधला कडक कायदा तयार करावा. आणि हे जे सगळे मोठे डेअरीवाले लोक आहेत, लाख लिटर, दोन लाख लिटर, तीन लाख लिटर, पाच लाख, अरे कुठनं आलं हे? एक लाख लिटर गोळा झाला का तीन लाख करते ते. आता जो मी दुसऱ्यांदा प्रयोग केला ते एका लिटरचं दहा लिटर होते. आता तुम्ही सांगा, एका लिटरचं दहा लिटर झाल्यानंतर त्या शेतात राबणाऱ्या शेतकऱ्याला कसं काय दर मिळेल? तो तिकडे आंदोलन करतोय, सगळे सरकारच्या नावानं मग ओरडतायत की दुधाला दर का मिळत नाही. हे जर भेसळ थांबली, आमच्या दुधाचा दर दुप्पट तिप्पट होईल ना शेतकऱ्यांचा. आणि म्हणून आम्ही हे सगळ्या लोकांच्या समोर येण्याची आवश्यकता आहे. आता मला काय काय लोक बोलले, अरे तुम्ही कशाला असं करताय दुधाचा धंदा. अरे मग इथं मुंबईमध्ये राहणारी, पुण्यात राहणारी, शहरात राहणारी लोक ज्यांचा काही दोष नाही, जे रात्रंदिवस राबून पैसे देत आहेत त्यांना तुम्ही कसलं दूध देताय? जे रानामध्ये राबते आमची बहीण, आमची आई, आणि तिथं दुधाच्या धारा काढायला तास तास दोन दोन तास लागतात, दिवसभर चारा चारतेत, त्यांच्या दुधाला दर मिळत नाही. म्हणजे दोघं अडचणीमध्ये आणि मधली दलाल लोक गब्बर व्हायला लागलेले आहेत. त्यासाठी हा प्रयोग केलाय, त्यासाठी हे सगळ्या लोकांच्या समोर आणण्याचा आमचा विषय आहे.
नाही पण तुम्ही हा सगळा विषय दाखवलाय, सर्वसामान्य मुंबईकर आहे, त्याने आता दूध घ्यायचं की नाही असा प्रश्न निर्माण होतो, त्यांना काय सांगाल?
नाही नाही त्यांना आमचं हीच मागणी आहे की जे चांगले दूध संघ आहेत, ज्यांची चांगली नाव आहेत, त्यांचं दूध घेतलं पाहिजे. परंतु राज्य सरकारकडे आमची हीच मागणी आहे की आता भेसळ थांबली पाहिजे ना, कोणीतरी यात सिरियस व्हायला पाहिजे. इकडं कॅन्सरचं प्रमाण एवढं वाढलं, वाढायचं कारण काय? फक्त आता शेतातला माल त्याच्यावरती तुम्हाला कीटकनाशकं मिळत आहेत, रासायनिक खतं मिळत आहेत, तिथं अडचण आलेली आहे. कोंबड्या घेतल्या, कोंबड्याला रोज इंजेक्शन मारायला लागतंय, ते शंभर ग्राम, दीडशे ग्राम, दोनशे ग्राम रोज कोंबडी मोठी मोठी होत जाते. माणसानं खायचं काय? फक्त धनगराची बोकडं आणि मेंढरं फक्त, त्याच्यात आता केमिकल नाही. माझे आहेत म्हणून मी सांगत नाही, पण खरी वस्तुस्थिती आहे. शाकाहारी लोक मला शिव्या देतील, पण त्यांना आता अजून इंजेक्शन दिलेलं नाही. परंतु पुढं जे काही आता बंदिस्त फार्म आहेत तिथं पण इंजेक्शन मारली जात आहेत. अरे माणसांना मग खायचं काय?
पण हे अमूलचं जे दूध आहे, वारणाचं आहे, गोकुळचं आहे, या मोठमोठ्या कंपन्या देखील हीच मोडस ऑफ ऑपरेंडी वापरतात.
मी कुणाचं नाव घेणार नाही.
नाही, पण मोठ्या आंतरराष्ट्रीय कंपन्या त्या देखील.
बघा ना, चेक करा हे सगळं चेक. हे असं जर दूध होत असलं तर तुम्ही सगळ्यांनी चेक करा. मी कुणाचं नाव घेणार नाही, माझं कुणाशी असं म्हणणं नाही, पण दुधात अशा पद्धतीची भेसळ सुरू आहे. मी आठ दिवस झाला ही सगळी माहिती घेऊन तुमच्या समोर आलोय.
इस्लामपूर नाव घेताय तर तुम्ही एका हा जो पुढारी आहे तो संबंधित आहे, तो कुण्या पक्षाचा प्रदेशाध्यक्ष आहे का? म्हणजे वारंवार तुम्ही इस्लामपूर नाव घेताय म्हणून विचारतोय.
अरे मटेरियल तिथून आणलंय म्हणजे हे रॅकेट तिथं चालतंय ना, कोणाचं तरी बरं जात असेल. ज्यांच्या डेऱ्या मोठ्या आहेत तिथं एका टँकरचे तीन टँकर करतात. तुम्ही जावा ना खोलामध्ये.
ते कारवाई का होत नाहीये? जर आपलं सरकार असेल तर त्या ठिकाणी कारवाई का केली जात नाहीये?
सरकारचं अपयश आहे काय?
मला असं कळालं की पन्नास हजार लिटरच्या वर, सुरेश धस अण्णा परवा मला बोलले, पन्नास हजार लिटर ज्या डेअरीचं कलेक्शन आहे त्या डेअरीमध्ये डायरेक्ट अधिकाऱ्यांना जाता येत नाही असं त्यांचं म्हणणं आहे. माझ्या वाचनात आलं नाही. जर तसं असेल तर तो कायदा बदलला पाहिजे की बाबा जे किती पण लिटर दूध असू दे तिथं चेक करायला गेलं. समजा पन्नास लिटर पन्नास हजार लिटरच्या वरती कलेक्शन आहे, तिथं जाता येत नसेल, त्यांचं टँकर चेक करा की रस्त्यावरती काय प्रकार आहे बघा ना. डायरेक्ट आता तुम्ही अनुदान दिलं ते कुठं शेतकऱ्याचं कलेक्शन किती आहे जर चेक करायचं म्हणलं तर पाच रुपये अनुदान दिलं ना सरकारनं, मग डायरेक्ट शेतकऱ्याच्या खात्यावरती अनुदान किती गेलं आणि तुमच्या डेअरीमध्ये कलेक्शन किती होतं, तुमच्या डेअरीतनं बाहेर किती पडतं, तुमच्या अकाउंटला पैसे किती येतात, हे सगळं चेक करता येईल.
पशुसंवर्धन मंत्र्याकडे याची थेट तक्रार तुम्ही करणार आहात का?
नाही, पशुसंवर्धन मंत्री महोदयांचा यात रोल येत नाही, दुग्ध विकास मंत्री महोदयांचा रोल येतोय.
कारण
मी माननीय मुख्यमंत्री महोदयांनाच बोलतो ना.
सर, आज ख्रिस्ती समाजाच्या वतीनं तुमच्या विरोधात आंदोलन केलं जातंय, मोर्चा काढण्यात येतोय. वारंवार तुम्ही ख्रिस्ती समाजाबद्दल अपमानकारक.
मी काय अपमानित बोललो? ऋतुजा राजगेनं आत्महत्या केली का केली मी म्हणतोय का? नाही, आई वडिलांनी तक्रार दिली आहे की दबाव टाकत होते धर्मांतरण करा म्हणून. काल अहिल्यानगर एस पी साहेबांचा मला फोन आलता, तुम्ही फोन करून विचारा, तिथं पण असाच प्रकार घडलाय काल, धर्मांतरण करण्यासाठी दबाव आलाय. मग हे ख्रिश्ची लोक जे रस्त्यावरती उतरलेत माझ्या विरोधात, ते जर ऋतुजाला न्याय मिळावा म्हणून उतरले असते, मी त्यांचं अभिनंदन केलं असतं ना. मी तुम्हाला काय बोललोय? धर्मांतरण करायचं नाही. करायचं का? तुम्ही आमिष दाखवून, दबाव टाकून तुम्हाला काहीतरी चमत्कार करतो, तुम्हाला बरं करतो, तुम्हाला दवाखान्याला जाऊ नका तुम्ही, आम्ही प्रार्थना करतो आणि तुम्हाला दुरुस्त करतो, हे योग्य आहे का? तुम्ही घराला पैसे देतो, रेशनला दा तुम्हाला गहू देतो, तांदूळ देतो, शाळेचं दप्तर देतो, पुस्तकं देतो आणि मग तुम्ही धर्मांतरण करा. हे इथून पुढं चा कुठं आली एवढी लोकं? दोन हजार अकराची जनगणना आहे, अडीच कोटी ख्रिश्ची बांधव अख्ख्या देशात आहेत. महाराष्ट्रामध्ये सगळे मोर्चे झाले, काढा ना किती आहेत लोक, ही सगळी कन्व्हर्टेड लोक आहेत.
नाव त्याचं बघा ना, आडनाव बघा. आणि म्हणून सुप्रीम कोर्टाच्या आदेशाप्रमाणे ज्यानं S C S T V J N T ओबीसीच्या जात प्रमाणपत्राचा वापर करून नोकरी मिळवलेली आहे आणि त्याच्या धर्मामध्ये बदल केलाय, धर्मांतरण केलाय, त्याच्या पूजा पद्धतीमध्ये बदल झालाय, जन्म आल्यानंतर बारसं वेगळ्या पद्धतीने घालतोय, लग्नाचा कार्यक्रम त्या पद्धतीनं करतोय, कन्वर्ट झालेल्या पद्धतीनं, मृत्यू झाल्यानंतर जाळाच्या ऐवजी त्याला पुरला जातोय, तर त्याचा पुरावा जर त्या त्या मुख्य अधिकाऱ्याला दिला तर त्याला बडतर्फ करायचं आहे. ही मागणी केल्यानंतर हे सगळे बिथरलेले आहेत.
पडळकर साहेब, हे तुम्ही जे प्रयोग करून दाखवले भेसळ दुधाचे, तुम्हाला कधी जाणीव झाली की हे असं होत आहे?
मागच्या दहा मी वर्ष दीड वर्ष झालं हे शोधत होतो, हे भेसळ कशी करतायत, पुराव्याशिवाय बोलायचं नाही अशी माझी पहिल्यापासूनची भूमिका आहे. आणि म्हणून माझे सगळे सहकारी आठ दहा दिवस मी गावाकडे पण हे करून बघितलं दोन तीन वेळा, कसं दूध होतंय, दुधाचा वास येतोय बघा सेम दुधासारखा. हे संध्याकाळपर्यंत ठेवा, असाच फेस राहतोय. किती डेंजर परिस्थिती आहे. आणि म्हणून म्हटलं एकदा लोकांना कळायला पाहिजे. मग आता माझ्यावर काय टीका टिप्पणी झाली तर मला त्याचा फरक पडत नाही, परंतु गाईच्या आणि म्हैसीच्या दुधाला गावातल्या दर मिळाला पाहिजे आणि जे लोक विकत घेत आहेत पैसे घालून त्यांना चांगल्या प्रतीचं दूध मिळालं पाहिजे. मधले जे गब्बर व्हायला लागलेत, नालायकपणा करायला लागलेत, स्वतःच्या पोराला हे पाजाल का रे तुम्ही?